बाई मी धरण धरण बांधिते, माझं मरण मरण कांडिते, अशी कविता दलित साहित्यिक दया पवार यांनी लिहिली. दया पवार हे अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील रहिवासी होते. आपण म्हणाल, माहोल तर लोकसभा निवडणुकींचा आहे आणि दया पवारांच्या या कवितेची आठवण कशासाठी? नमस्कार, मी सुधीर लंके. लोकमत रिजनल डायरी हे लोकसभा निवडणुकांचं माहोल सांगणारं जे काही पॉलिटिकल सदर आहे त्यामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. दया पवारांची कविता मला यासाठी आठवली की मी सध्या संगमनेर तालुक्यामध्ये निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्यावरती उभा आहे. आपण मागे पाहू शकता, हा निळवंडे धरणाचा डावा कालवा आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये अकोले तालुक्यामध्ये निळवंडे नावाचं धरण साकारलं आहे आणि काही साकारणं अजून बाकी आहे. या धरणावरती अनेक निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये सुद्धा निळवंडे धरणाच्या पाण्याची चर्चा सुरू आहे. म्हणून मी या धरणाचा रंजक इतिहास आज आपणाला सांगणार आहे. अकोले तालुक्यामध्ये एक धरण बनलं पाहिजे, जेणेकरून अकोले, संगमनेर, राहता, राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव अशी नगर जिल्ह्यातील सहा तालुके आणि नाशिक जिल्ह्यातील सिन्नरसारखा एक तालुका अशा सात तालुक्यांना फायदा होईल. म्हणून अकोले तालुक्यामध्ये सध्या भंडारदरा धरण आहे, पण आणखी एक धरण बनलं पाहिजे असा विचार एकोणीसशे साठ बासष्टच्या सालापासून सुरू झाला होता आणि त्यातून निळवंडे धरणाचा जन्म झाला. एकोणीसशे सत्तर साली निळवंडे धरणाला प्रशासकीय मान्यता मिळाली. त्यावेळेस हे धरण बांधण्यासाठी आणि त्याचे कालवे पूर्ण करण्यासाठी, म्हणजे या धरणावरती दोन कालवे आहेत, एक निळवंडे उजवा कालवा आणि निळवंडे डावा कालवा, ज्या डाव्या कालव्यावरती मी आज उभा आहे, असे दोन कालवे आणि अकोले तालुक्यामध्ये काही भागाला पाणी देण्यासाठी बंद पाईप चाऱ्या अशा तीन प्रोजेक्टमधनं या धरणाचं पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाणार आहे. त्यातून अडुसष्ट हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. एकोणीसशे सत्तर साली जेव्हा या धरणाला पहिली प्रशासकीय मान्यता मिळाली तेव्हा या धरणाचं अंदाजपत्रक होतं सात पॉईंट त्र्याण्णव कोटी, म्हणजे सात पॉईंट त्र्याण्णव कोटी रुपयांमध्ये हे धरण पूर्ण होणार होतं. सत्तर साली मान्यता मिळाली, पण प्रत्यक्षात धरणाची कामं ही नव्वद ब्याण्णव नंतर सुरू झाली. पहिले दहा वीस वर्ष काही झालं नाही. एकोणीसशे ब्याण्णवला शरद पवार केंद्रामध्ये संरक्षण मंत्री होते आणि महाराष्ट्रामध्ये नाईक मुख्यमंत्री होते, तेव्हा निळवंडे धरणाचं भूमिपूजन झालं. शरद पवार हे त्या भूमिपूजनासाठी आले होते, नाईक आले नव्हते, कारण नाईक पुणे जिल्ह्यातील जे पिंपळगाव जो जोगा धरण आहे त्या धरणाचं उद्घाटन करण्यासाठी गेले होते. म्हणून शरद पवारांनी येथे भूमिपूजन केलं. त्यावेळेस बाळासाहेब थोरात आणि शंकरराव कोल्हे हे दोघे भूमिपूजनाच्या पूजेला बसले होते आणि महाराष्ट्राचं अर्ध मंत्रिमंडळ त्यावेळेस इथं आलं होतं. एकोणीसशे ब्याण्णवला शरद पवार यांनी जेव्हा भूमिपूजन केलं तेव्हा ते असं म्हटले होते की या धरणामुळे अनेक शेतकऱ्यांचं जीवन फुलणार आहे, या धरणाला आम्ही पैसा कमी पडू देणार नाही. प्रत्यक्षात हे धरण आजपर्यंत देखील शंभर टक्के पूर्ण झालं नाही. म्हणजे धरणाच्या भिंतीचं काम झालंय, आठ पॉईंट बत्तीस टी एम सीचे हे धरण आहे, त्यासाठी जी भिंत बांधून तयार आहे, दोन्ही कालव्यांची पण कामं जवळपास पूर्ण झाली, पण या कालव्यांवरती ज्या पोटचाऱ्या निघणार आहेत त्याची कामं झालेली नाही. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे निळवंडे धरणावरती आले होते, तेव्हा त्यांनी कालव्यामध्ये पाणी सोडून या धरणाचं लोकार्पण केलं.
आज मितीला म्हणजे दोन हजार अठ्ठावीस साली हे धरण पूर्ण होईल, म्हणजे शेवटची चारी जी आहे या धरणाची ती दोन हजार अठ्ठावीस साली पूर्ण होईल असं प्रशासन सांगतंय. आणि त्यासाठीचा जो खर्च आहे म्हणजे धरणाची सुरुवात ते आत्ता शेवटच्या चारीपर्यंतचा खर्च हा पाच हजार एकशे सत्याहत्तर कोटी रुपये आहे. म्हणजे सुरुवातीचं एस्टिमेट जे होतं एकोणीसशे सत्तर सालचं ते सात पॉईंट त्र्याण्णव कोटी होतं, मात्र आत्ता धरणाचा खर्च जो आहे एकूण खर्च हा पाच हजार एकशे सत्याहत्तर कोटी रुपयांवरती गेलेला आहे. त्यातील तेवीसशे सत्याऐंशी कोटी रुपये आजपर्यंत खर्च झालेले आहेत आणि आज दोन हजार चोवीस आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस या पुढील काळामध्ये उरलेली कामं पूर्ण करण्यासाठी आणखी सत्तावीसशे कोटी रुपयांची गरज आहे. म्हणजे हे पैसे वेळेत मिळणार का हाही एक प्रश्न आहे. वेळेत पैसे जर मिळाले नाही तर धरणाचा कालावधी आणखी वाढणार. तेवीस मुख्यमंत्री निळवंडे धरणाने आजपर्यंत पाहिले, तेवीस मुख्यमंत्री. आणि आपण एकोणीसशे सत्तर ते आज दोन हजार चोवीस हा त्रेपन्न चोपन्न वर्षाचा जर प्रवास पाहिला तर या काळामध्ये दहापेक्षा जास्त पंचवार्षिक योजना होऊन गेल्या आणि दहापेक्षा जास्त सरकार होऊन गेली, कारण काही सरकारं तर मुदतपूर्व कोसळलेली आहेत. त्यामुळे दहापेक्षा जास्त सरकारं या धरणाने पाहिली, तेवीस मुख्यमंत्री या धरणाने पाहिले, मात्र धरणाचं शेवटच्या टोकापर्यंतचं काम आजपर्यंत पूर्ण होऊ शकलं नाही. एक उदाहरण पाहूया. अहमदनगर जिल्ह्यातच अकोले तालुक्यामध्ये भंडारदरा धरण आहे जे अकरा टी एम सीचं धरण आहे आणि निळवंडे धरण हे आठ पॉईंट बत्तीस टी एम सीचं धरण आहे. अकरा टी एम सीचं भंडारदरा धरणाचं काम इंग्रज काळामध्ये, ब्रिटिशांच्या काळामध्ये एकोणीसशे दहा साली सुरू झालं होतं आणि एकोणीसशे सव्वीस साली ते धरण पूर्ण झालं. म्हणजे सोळा सतरा वर्षामध्ये ब्रिटिश कालावधीमध्ये तो प्रकल्प पूर्ण झाला. मात्र आपल्या स्वातंत्र्याच्या कालावधीमध्ये त्रेपन्न वर्ष आपण साडेआठ टी एम सीचं धरण पूर्ण करू शकलेलो नाही. आपण समृद्धी महामार्गाचं उदाहरण पाहूया. समृद्धी महामार्ग जो आहे तो सातशे एक किलोमीटरचा महामार्ग आहे. त्या तुलनेत निळवंडे जे धरण आहे ते त्याचे जे कालवे आहेत त्यातील उजवा कालवा हा फक्त सत्त्याण्णव किलोमीटरचा आहे आणि डावा कालवा हा पंच्याऐंशी किलोमीटरचा आहे. हे दोनच कालव्यांचं प्रवास किती लांबचा आहे ते पाहतोय, पण त्या तुलनेत सातशे एक किलोमीटरचा समृद्धी महामार्ग जो पंचावन्न हजार कोटीचा प्रकल्प आहे तो प्रकल्प दोन हजार एकोण अठरामध्ये त्याला मंजुरी मिळाली आणि काही टप्पे त्या प्रकल्पाचे खुले देखील झाले आहेत, वाहनं त्या रस्त्यावरती धावू लागली आहे. शिर्डीला जे विमानतळ बनलं याच मतदारसंघामध्ये शिर्डी विमानतळाची चर्चा ही एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवपासून सुरू झाली. त्या विमानतळाचं काम पूर्णही झालं, तेथून विमानांचं उड्डाणही सुरू झालं. मात्र ज्या धरणामुळे अडुसष्ट हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे, आपण अशी कल्पना करूया की अडुसष्ट हजार हेक्टर म्हणजे अडुसष्ट हजार कुटुंब जरी जगली, एक हेक्टरमध्ये एक कुटुंब जगेल असा आपण विचार गृहीत धरलं साधारण, याच्यापेक्षा जास्त लोकसंख्येला फायदा होणार आहे, पण किमान अडुसष्ट हजार कुटुंब जरी धरली तरी जवळपास तीन ते चार लाख लोकसंख्या या धरणावरती अवलंबून आहे. उत्तर जो जिल्हा आहे तिथे कारखानदारी मोठ्या प्रमाणावरती नाही. संगमनेर, कोपरगाव, श्रीरामपूर येथे औद्योगिक वसाहती आहेत, मात्र तेथे छोटे मोठे उद्योग आहेत, मोठे उद्योग ह्या भागामध्ये नाही, त्यामुळे रोजगाराचं दुसरं साधन नाही. मी आता ज्या डाव्या कालव्यावर उभा आहे याच्या शेजारीच आपण पाहतोय इकडे हा संगमनेर सहकारी साखर कारखाना आहे. म्हणजे साखर कारखानदारीचं मोठं जाळं या भागामध्ये आहे. असं असताना या धरणासाठी त्रेपन्न वर्षापेक्षा जास्त कालावधी लागलेला आहे.
जेव्हा एकोणीसशे सत्तर साली या धरणाला प्रशासकीय मान्यता मिळाली तेव्हा ज्या शेतकऱ्याचं वय पंचवीस वर्ष असेल त्या शेतकऱ्याचं वय आज पंच्याहत्तर वर्षापेक्षा पुढे नेऊन गेलं आहे. किंवा एकोणीसशे सत्तर साली ज्यांचा जन्म झाला होता त्यांचं आजचं वय हे त्रेपन्न चोपन्न वर्ष आहे. म्हणजे त्यांचंही निम्म आयुष्य जवळपास निघून गेलेलं आहे. म्हणजे दोन पिढ्यांना या धरणाचा लाभ मिळू शकला नाही. या तिसऱ्या पिढीला लाभ मिळेल की नाही हे दोन हजार अठ्ठावीस साली या धरणाचं काम जेव्हा पूर्ण होईल तेव्हा ठरेल. खरं तर या धरणाचं स्वप्न हे जे आहे कॉम्रेड दत्ता देशमुख आणि माजी मंत्री बी जे खताळ हे जे दोघेही निव दिवंगत आहेत, उत्तर नगर जिल्ह्यातील पुढारी होते, यांनी ह्या धरणासाठी मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न केले. नंतरच्या काळामध्ये मधुकररावजी पिचड असतील, दिवंगत भाऊसाहेब थोरात असतील, त्यांचे पुत्र बाळासाहेब थोरात असतील, लोणीचे दिवंगत बाळासाहेब विखे असतील, त्यांचे पुत्र राधाकृष्ण विखे असतील, किंवा कोपरगावचे काळे कोल्हे परिवार आणि इकडे श्रीरामपूरमध्ये अधिक रामराव आदिक, गोविंदराव आदिक अशा सगळ्या मंडळींनी या धरणासाठी कमी जास्त प्रमाणात प्रयत्न केले. मात्र तरीही त्रेपन्न वर्षामध्ये ही नेते मंडळी धरण पूर्ण करू शकलेली नाही. प्रत्येक विधानसभा निवडणुकी आणि लोकसभा निवडणुकीमध्ये नेते हाच मुद्दा मानतात की प्रत्येक विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये निळवंडे धरणाचा मुद्दा असतो. नेते सांगतात की आम्ही या धरणासाठी प्रयत्न केलेत, आम्हीच हे धरण पूर्ण पूर्ण करणार आणि त्यावरती मतं मागितली जातात. आत्ताही जे दोन्ही उमेदवार आहेत शिर्डी लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार महायुतीचे सदाशिव लोखंडे हे सांगतात की निळवंडे धरणाच्या काही मंजुरी ह्या फक्त माझ्यामुळे मिळालेल्या आहेत. दुसरीकडे भाऊसाहेब वाकचौरे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते म्हणतात की मी दोन हजार नऊला जेव्हा खासदार होतो त्याच काळात मी काही मंजुऱ्या दिलेल्या आहेत, त्यामुळे याचं श्रेय मला आहेत. असे दोन्ही नेते या धरणाच्या कामावरती दावे सांगतायत, त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करतायत. एकशे ब्याऐंशी गावांचं सडू अडुसष्ट हजार हेक्टर क्षेत्र या धरणामुळे भिजणार आहे. अकोले तालुका, संगमनेर तालुका, राहता तालुका, कोपरगाव तालुका, श्रीरामपूर, राहुरी हे नगर जिल्ह्यातील सहा आणि नाशिक जिल्ह्यातील सिन्नर हा असे सात तालुके या धरणावरती अवलंबून आहेत. लोक नजरा लावून बसले आहेत. या धरणाचं जेव्हा काम सुरू झालं, प्रत्यक्ष कुदळ मारली गेली धरणाच्या कामासाठीची निळवंडेला, ती विठ्ठल आबाळे या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मारली गेली. त्या विठ्ठल आबाळे यांनी स्वतःचं एक आत्मचरित्र लिहिलं आहे निळवंडेची कथा म्हणून. त्या चरित्रामध्ये ते असं म्हणतात की निळवंडे धरणाची जी काही भिंत साकारली त्या धरणाला जर तुम्ही कान लावला कुठल्याही दगडाला तर तो दगड तुम्हाला धरणग्रस्तांच्या व्यथा सांगेल. कारण काही गावं या धरणामध्ये बुडाली, अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी या धरणामध्ये गेल्या, लोकं विस्थापित झाली, बाहेर जाऊन पुनर्वसित झाली, शासकीय गायरान जमिनीमध्ये त्यांचं पुनर्वसन केलं गेलं किंवा काही शेतकऱ्यांना रोख सोबत स्वरूपात मोबदला दिला गेला. हे शेतकरी विस्थापित झाले. त्यांचं असं स्वप्न होतं की आमच्यामुळे आमचे जे काही भावंड आहे दुसरे शेतकरी त्यांच्या शेतामध्ये पाणी फिरेल आणि त्यांना त्याचा लाभ होईल. मात्र त्यांचं स्वप्न आजपर्यंत साकार होऊ शकलेलं नाही. म्हणून मला ही कविता आठवली, बाई मी धरण धरण बांधिते, माझं मरण मरण कांडिते. इतर सगळे प्रकल्प जे काही स्मार्ट सिटी असतील, रस्ते असतील, जलजीवन मिशन असेल, जलयुक्त शिवार अभियान असेल, याच्यावरती कोट्यावधी रुपयाचा खर्च होतोय. महाराष्ट्रामध्ये सिंचन घोटाळे कोट्यावधी रुपयांचे गाजतायत. मात्र ज्या धरणाला फक्त पाच हजार एकशे सत्याहत्तर कोटी रुपयांचं बजेट आहे ते धरण पूर्ण करण्यासाठी त्रेपन्न चोपन्न वर्ष घेतली जातात. म्हणजे पाच सहा दशकं जर एक धरण पूर्ण करण्यासाठी लागणार असतील तर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा वेग काय आहे याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. शिर्डी मतदारसंघातील इतरही अनेक जे प्रश्न आहेत ते आपण वेगवेगळ्या व्हिडिओतनं या रिजनल डायरीमध्ये जाणून घेऊया. तुर्तास फक्त आपण निळवंडेची जी काही व्यथा आहे त्यावरतीच थांबूयात. धन्यवाद.